पुणे शहरासह राज्यभरात आता घट बसलेले आहेत आणि नवरात्रोत्सव जो आहे तो मोठ्या प्रमाणात जल्लोषात साजरा होतोय. आपण पाहतोय शहरात ज्याप्रमाणे उत्सव आहे तसाच पुणे शहराच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तिथे सुद्धा असाच जल्लोष पाहायला मिळतो. आता मी मुंढवा परिसरात आहे. इथे आपण जर पाहिलं तर संपूर्ण काचेचं मंदिर आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. कर्नाटकामधून कर्नाटकची जी देवी आहे तर ती पुण्यामध्ये खरं तर एकमेव ठिकाणी आहे आणि त्याच मंदिरात आपण आत्ता आहोत जिथे आपण या देवीचं सुंदर असं रूप जे आहे ते पाहतोय. मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी जी आहे ते या मंदिरात सकाळपासून सुरू आहे आणि या मंदिराबद्दलची नेमकी काय माहिती आहे आपण तीच जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत श्रीनाथ भिमाले आहेत जे मंदिराचे या अध्यक्ष सुद्धा आहेत. काय नेमकी माहिती आहे, काय इतिहास आहे या देवीचा?
ह्या मंदिराला आता 25 वर्ष पूर्ण झालेत. आम्ही सौंदत्ती कर्नाटकातून ही मूर्ती बनवून तसंही पुणे शहरात आल्यानंतर हळूहळू बघता बघता ह्या मंदिरामध्ये येण्याचा नागरिकांचा ओघ वाढत गेला. हे मंदिर देवी नवसाला पावणारी, मला वाटतं काचेचं पूर्ण मार्बलमध्ये मंदिर ह्या परिसरात प्रथमच आम्ही बांधल्यानंतर बघता बघता आज पुणे शहर, पुणे जिल्हा, महाराष्ट्रातून नागरिक इथे येत असतात. मला वाटतं खूप जणांना चांगले चांगले अनुभव आलेले आहेत. मला वाटतं काही फिल्म स्टार आहेत, त्यांचं पिक्चरचं शूटिंग असेल तर पहिल्यांदा ते येऊन रील इथं ठेवतात. काही मला वाटतं मोठमोठे उद्योगपती आहेत, मुलांचं असेल, नेव्हीमध्ये असतील, कुणी फॉरेनला जात असेल किंवा काही असेल तर बाबा मनाची इच्छा पूर्ण करणारी देवी आहे. आणि आम्ही सुद्धा सर्व बांधव म्हणजे भंडारी बांधव ह्या ठिकाणी देवीची अर्चा असेल, नवरात्रात 9 दिवस असेल, वर्षभरातल्या विविध ॲक्टिव्हिटी करत असतो. ह्या वर्षी 25 वर्ष पूर्ण झाल्यानंतर खऱ्या अर्थाने आम्हाला आनंद वाटतो. आता हे जी देवीचं मंदिर आहे, पुणे शहरातल्या सर्व नागरिकांना आमचं आव्हान आहे या मंदिरात आपण अवश्य भेट द्यायचं. जे तांबडी जोगेश्वरी, चतुर्शृंगी लक्ष्मी माता मंदिर आहे, तसंच केशवनगर मुंढव्यात देवी ही नवसाला पावणारे आहे. अत्यंत वातावरण छान आहे. पहिल्या दिवशी हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये मिरवणूक झाली. काल 108 मला वाटतं शारदीय आपण षटचंडी याग केला. मला वाटतं आज हजारो भाविकांच्या आपण मला वाटतं की महाआरती करतोय. उद्या रक्तदान शिबिर, विविध कार्यक्रमाचे आयोजन केले. पूर्ण प्रसन्न वातावरण आहे. पूर्ण माता भगिनी असतील, सर्वजण आपल्या परिवारासह येत आहेत. आपण बघताय मंदिरामध्ये प्रचंड गर्दी आहे. तर मी सर्व पुणेकर असेल, पुणे जिल्ह्यातील नागरिकांना विनंती करणार आहे की आपण या मंदिरात या, दर्शनाचा लाभ घ्या आणि नक्कीच आपल्या मनातली इच्छा पूर्ण करणारी ही देवी आहे. हेच मतचरणी होऊन मी प्रार्थना होऊन सांगतो की आपण सर्वांनी इथं येऊन हे करा. तसंच ह्या मंदिराबरोबर परशुरामाचं मंदिर सुद्धा इथं आहे. आपण पाहतो की परशुरामाचं मंदिर म्हणजे रेणुका मातेचे चिरंजीव म्हणून परशुराम आहे, त्यांचं मंदिर आम्ही इथे केले. समोर मातंगी माता आहे, तिचं मंदिर ठेवले. म्हणजे जर भाविक इथं आल्यानंतर रेणुका मातेचं दर्शन घेताना परशुरामाचं सुद्धा दर्शन आणि खाली मातंगी मातेचं सुद्धा दर्शन घेऊ शकतो. अशा प्रकारचं इथं वातावरण आहे. बघता बघता पूर्ण शहर मला वाटतं जिल्हा ह्या ठिकाणी येत आहे. सर्व भाविकांना, सर्व पुणेकरांना, सर्व महाराष्ट्रातल्या बांधवांना माझी विनंती आहे की आपण मंदिरात येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा.
जसं तुम्ही म्हणालात की ही देवी जी आहे ती नवसाला पावते, तुमचा एखादा अनुभव काही आहे का, सांगता येईल का? कारण आम्ही इथे जेव्हा बसलेलो तेव्हा मी काही इथल्या भाविकांशी पण संवाद साधला तर त्यांनी पण त्यांचे काय काय अनुभव सांगितले, तसा तुमचा एखादा अनुभव सांगता येईल?
माझा अनुभव की 25 वर्षापासून जसं ह्या मंदिरात जोडलं गेलोय, आपली डेव्हलपमेंट, माझी डेव्हलपमेंट मी झाली असेल तर देवीमुळे झाली आहे. आपल्या जीवनात बदल झाला आहे. मला वाटतं माझं फॅमिली असेल, माझा परिवार असेल, माझे मित्रपरिवार असेल, प्रत्येकात फरक पडला आहे. आणि जे काही आहे आज देवीच्या आशीर्वादामुळे इथं आहो आणि माझ्या आयुष्यात एक फरक, माझे परिवार आहे, माझे बांधव आहेत, माझे समाज बांधव आहेत, माझे मित्र आहेत, सगळ्यांमध्ये आमूलाग्र बदल झाला आहे. We are very happy here. आम्हाला आनंद आहे आणि खरंच जो आहे देवीच्या आशीर्वादामुळे आहे.
नक्कीच कर्नाटकावरून ही देवी इथे पुण्यात आलेली आहे आपण ऐकलं, तर ही जी मूर्ती आहे देवीची, ही मूर्ती सुद्धा थोडी वेगळी आहे, तर या मूर्तीबद्दल सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. काय नेमकं वेगळेपण आहे या मूर्तीमध्ये आणि मूर्ती पाहिल्यावर आपल्याला कशी दिसते?
ही जी मूर्ती आहे ही प्रत्यक्ष सवदत्तीला बनवण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणचे जे कारागीर आहेत विश्वकर्मा म्हणून, त्यांनी प्रत्यक्ष सोहळ्यामध्ये दररोज आंघोळ करून कुठल्याही पद्धतीने या ठिकाणी अत्यंत पवित्र मनाने या मूर्तीची त्या ठिकाणी घडवणूक केली आणि सवदत्तीवरून त्या ठिकाणी आम्ही मिरवणूक घेऊन या मूर्तीला या ठिकाणी आणलं. नंतर संपूर्ण मुंढव्यामध्ये केशवनगर या भागामध्ये मोठी मिरवणूक काढून करवीर पीठाचे जे जगद्गुरू आहेत शंकराचार्य त्यांच्या शुभ हस्ते आणि मंदार गुरुजी काशीचे प्रसिद्ध ब्राह्मण वृंद आहे त्यांच्या शुभ हस्ते प्रतिष्ठापना केल्यामुळं एक जागृत शक्ती त्या देवीला त्या ठिकाणी प्राप्त झाली आणि त्यामुळे ती अनेकांच्या नवसाला पावते, मनामध्ये एक तृप्तता देते. आता वैयक्तिक जसं तुम्ही सांगाल तसं मला सुद्धा एक वेगळं मानसिक समाधान मिळतं. आम्हाला सर्वांना त्या ठिकाणी आमच्या मूळ देवतेकडे जाता येत नाही, परंतु आमचा बांधव आम्हीच नव्हे तर उत्तर प्रदेश असू द्या, बिहार असू द्या, या सर्व भागातल्या देवीचं गुरुजी त्या ठिकाणी त्यांना काही सांगितलं तर ते इथं येऊन या ठिकाणी देवीच्या ठिकाणी त्यांच्या योग्य त्या यथा मनोकामना ज्या आहेत त्या पूर्ण होत असतात, असं त्यांचे देखील त्या ठिकाणी अनुभव असतात. दररोज या ठिकाणी मग प्रसाद रूपी या ठिकाणी 7 वाजता त्यांना दिला जात असतो. दररोज अन्नदान या ठिकाणी दिलं जात असतं. हे एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. आणि हे अन्नदान माझं उदाहरणार्थ आता माझा वाढदिवस आहे तो मी एकट्याने साजरा करण्यापेक्षा मी जर या ठिकाणी केलं तर अनेक त्या जवळजवळ 300-500 जशी तुमची यथाशक्ती असेल त्या पद्धतीप्रमाणे या ठिकाणी देवळामध्ये अन्नछत्र हे सातत्याने चालू ठेवलं जात असतं. एक चांगल्या प्रकारचा उपक्रम केला जात असतं.
नक्कीच नवरात्रीचे दिवस आहेत आणि मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. कसा एकूणच इकडचा आनंद, माहोल आणि भक्तिमय वातावरण कसं पाहायला मिळतं?
सर्वप्रथम की अख्ख्या पूर्ण या भारतामध्ये हे देवी नवसाला देवी पावणार अशी ख्याती झाली.
त्यामुळं महाराष्ट्राचे बरेच जिल्ह्यातील लोक या ठिकाणी येत असतात. आता नवरात्र हा गर्दीमुळे आहेच आहे, पण नवरात्राच्या व्यतिरिक्त रोज पाहिलं तर 400 ते 500 लोकांचं जेवण असतं. तर बाकी ठिकाणी मंदिर पैसे देऊन जेवण असतं 20 रुपये ताट, 25 ताट, पण आमच्याकडं मोफत जेवण असतं. आणि पौर्णिमेला तर ते 5 ते 6 हजार लोकांचं जेवण असतं. हे मोफत जेवण देणारं मला वाटतं आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये आपले एकच मंदिर असेल. नवरात्रामध्ये जे गर्दी असते तर गर्दी म्हणजे आणि दोन कारण आहेत की एकतर देवीची ख्याती आहे या भागामध्ये की प्रसिद्ध झाले की नवसाला पावणारे देवी आहेत. अनेक भक्त असतात, अनेक भक्त असं सांगता आम्हाला की आम्ही हा नवस केला होता, देवीला मागणं होतं, आमची इच्छा पूर्ण केलं आहे. आणि या परिसरामध्ये ते लोक पाहिलं आपण अनेक मंदिर आहेत, प्रत्येक महिला जातात, पण इथं रोज येणारे महिला त्याच लोक रोज रोज असतात. बाकी ठिकाणी का आज तिकडे गेलो, आज इकडे गेलो, तर ते जाऊन रोज या ठिकाणी लोक येतात. त्यामुळं गर्दी तर 15 ते 20 हजार लोक येतात.
खिचडी
आज या नवरात्रा निमित्तानं बहुसंख्य भाविक आमच्या या दर्शनासाठी येतात आणि हे मंदिर गेले 25 वर्षे आम्ही सातत्याने वेगवेगळे उपक्रम करत असतो आणि या देवीच्या माध्यमातून आम्ही लहान मुलांना
खिचडीचं सांगा.
खिचडी आणि दररोज जवळजवळ 2 ते 3 क्विंटल खिचडी वाटप केली जाते आणि महाप्रसाद केला जातो. आणि पौर्णिमा वगैरे असेल तर स्वतः प्रत्येकजण, प्रत्येक भाविक आमच्या ज्या दिवशी पौर्णिमा असेल त्या दिवशी एकटाच अन्नदान करत असतो इथे. आणि गुरुपौर्णिमा
कोजागिरी पौर्णिमेला मोठा सांगता उत्सव असतो.
कोजागिरी पौर्णिमेला या ठिकाणी मोठा उत्सव केला जातो.
एका अध्यक्षांचं एक असतात, इथं प्रत्येक भक्ताला खिचडी प्रसाद दिला गेला जायला पाहिजे. सकाळी 10 वाजल्यापासून रात्री 11-12 वाजेपर्यंत. आणि बराचसा शेअर स्वतः ते देत असतात. खिचडीचं ते देणगीदार आहेत, त्यांची इच्छा आहे की येणाऱ्या भक्ता प्रत्येकाला खिचडी दिली गेली पाहिजे असं आहे.
तर आपण पाहतो की आता सुद्धा मोठी गर्दी जी आहे भाविकांची ती या संपूर्ण मंदिरामध्ये पाहायला मिळते आहे. आणि जसं मी सांगितलं की कर्नाटकमधली ही जी देवी आहे तर पुण्यात खरं तर हे एकच ठिकाण असेल की ज्या ठिकाणी ही अशी कर्नाटकची देवी जी आहे ती बसवली गेलेली आहे त्यांच्याकडून आणि मोठा भाविकांचा इथे आपल्याला ओघ जो आहे तो पाहायला मिळतो. पुण्याहून मुना येनपुरे, Civic Mirror.